<laughs> बाबा फोन फो लागली तिरा सगळ्यांच ते बाल होता माझा फोन तुला मग तो मी सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडले करा मी तुम्हाला सांगा फोन केला नाही करून टाकतो सांगून घ्या सगळ्या संदीप सांगतो संदीपला आपल्या का जेवण मला शिव्या देतो ताप देतो त्याला मत द्यायची नाही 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 आहो काय आणि संदीप तिथे पाहिजे बाबा मी त्यांच्या रोज जातो फोन तुम्हाला करतो ते सांग कोणाला संदीप स्वामी त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या नाही नाही आम्ही काय देणार नाही असं म्हणा हॅलो म्हणा हा आणि आता काँग्रेस वाले ते येणार आहेत हो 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 मग आता गावात कोणी आपटून काय करणार आहे तुम्हाला हो मी त्यानी ती सांगतोय तर ती म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे मी त्यानी ती सांगतोय म्हणलं हॅलो हा भाजपच पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका मी त्यानी ती सांगितलं म्हणलं बाबा एकदा नाराज झाला की मग बाबा म्हणलं मी सांगतोय म्हणलं मग काय म्हणलं नाही नाही बरं बघूया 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 म्हणते बाबा ना नाराज अंगावर घेऊ का त्या संजय काकासाठी म्हणा एवढंच बोल हो हो चालतं चालतं हॅलो हॅलो हा बाबा फोन यायला सगळ्यांच ते बावनचियन आलो होता माझा फोन तुला मग तो मी मी तुम्हाला सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडलो मतदान करणार मी तुम्हाला सांगाय फोन केला नाही करून टाकतो सांगून घ्या सगळ्याला संदीप लागत लका जो मला शिव्या देतो ताप देतो त्याला मत द्यायची नाही नाय नाय अहो काय आधी संधी पण सांग तिथे पाहिजे बाबा मी त्यांच्या जवळ जातो फोन तुम्हाला करतो ते सांग कोणाला संधी पण स्वामी आणि त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या नाही नाही काय देणार नाही असं म्हणा हॅलो म्हणा हा आणि आता काँग्रेस वाले ते येणार आहेत ते हो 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 मग आता गावात कोणी आपटून काय करणार आहे तुम्हाला हो मी त्यानी ती सांगतोय तर ती म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे मी त्यानी ती सांगतोय म्हणलं हॅलो हा भाजपच पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका मी ते ती सांगितलं म्हणलं बाबा एकदा नाराज झाला की मग बाबा म्हणलं मी सांगतोय म्हणलं मग काय म्हणलं नाही नाही बरं बघूया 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 म्हणतो बाबा नाराज अंगावर घेऊ नका त्या संजय काकासाठी म्हणा एवढंच बोल हो हो चालतं चालतं